मिरज तालुक्यातील नांद्रे गावामध्ये पेपर ब्लास्टिंग मशीन आणि टाकी घेऊन जाण्याच्या कारणातून एका तरुणास फरशीनं मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा शुक्रवार दिनांक 14 जून रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडला आणि या प्रकरणी जखमी कृष्णा शिवप्पा पुजारी वयवर्ष 20 राहणार नांद्रे आणि SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या चंद्रकांत पाटील, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार नांद्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी कृष्णा पुजारी हा आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील नांद्रे गावातील अरिहंत गल्ली येथे राहतो. पुजारी यांनी पेपर ब्लास्टिंग मशीन आणि टाकी संशयित पाटील यांच्या घरामध्ये ठेवली होती. शुक्रवारी 14 जून रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास संशयित चंद्रकांत पाटील यांनी पुजारी याला सदरची मशीन आणि टाकी घेऊन जाण्यास सांगितले. यावेळी पुजारी हा पाटील यांच्या घरात जाऊन मशीन आणि टाकी घेत असताना पाटील शिवीगाळ करू लागले. यावेळी पुजारी यांनी शिवीगाळ करू नका, सदरचं साहित्य घेऊन जात असल्याचं सांगितलं. यावेळी चिडलेल्या पाटील यांनी घरातील फरशीच्या तुकड्याने पुजारी याला मारहाण करून जखमी केलं. घडलेल्या या प्रकारानंतर पुजारी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.